पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आपला पाठिंबा कोणाला?
दादा सांगा, काय सांगता?
मी केशव जयवंतराव कुरे, खुझडा येथील रहिवासी आहे आणि जरांगे पाटलाच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज मुदखेड येथे तीन दिवसापासून म्हणजे आज तिसरा दिवस आहे, साखळी उपोषण चालू आहे. आणि आज खुझडा, टाकळी आणि चिलपिंपरी ह्या तीन गावातील सर्व मराठा बांधव या ठिकाणी साखळी उपोषणाला उपस्थित आहेत.
कुठल्या कुठल्या गावचे दादा?
खुझडा, टाकळी आणि चिलपिंपरी.
आपल्या पुढच्या भूमिका काय आहेत दादा?
आमची पुढील भूमिका एकच, मराठा आरक्षण हीच आमची भूमिका आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय शांत बसणार नाही आणि हे उपोषण कुठल्याही परिस्थितीत थांबणार नाही. या ठाम मतावर आम्ही सर्व मराठा बांधव एकत्रित आहोत.
काल आपल्या इकडे पण अं, चक्काजामचं आंदोलन झालेलं आहे. आपल्या इकडचं चक्काजाम आंदोलन हे शांततेमध्येच पार पडले असं म्हणणं आहे का आपलं?
शांततेत पार पडलं हे तेवढंच खरं आहे आणि ज्यांनी काही समजा अनुचित प्रकार घडवला हे शंभर टक्के असं नाही की बुवा आमच्याच लोकांनी किंवा मराठा आरक्षणातील कार्यकर्त्यांनी किंवा मराठा बांधवांनी हे केलं आहे, याच्यामध्ये काही राजकीय हेतूने काही गोष्टी घडवून आणलेल्या आहेत, त्याच्यामुळं आम्ही त्या गोष्टीचं समर्थन करत नाही.
माझं नाव भीमराव आईनाथ पाटील गाडे, राहणार चिलपिंपरी, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. गेले ते आजचा हा तिसरा दिवस आहे. आमच्या तालुक्यातील साखळी उपोषण ह्या प्रत्येक गावाने केलेलं आहे आणि आज तीन गावं आमच्या ह्यामध्ये आहेत. केशव पाटलांनी सांगितलं तिन्ही गावचे नाव. आमचं एकच मागणी आहे की बाबा गेले किती एक वर्ष झालं, गेले सत्तर वर्ष झालं, ऐंशी वर्ष झालं, आज आम्ही या देशामध्ये असणारं ज्यावेळेस आमच्या पूर्वज हातामध्ये शस्त्र घेऊन हिंडायचे त्यावेळेस त्याला क्षत्रिय मराठा म्हणायचे. ते काळ संपला. ज्यावेळेस हातामध्ये आमच्या नांगर आलं, ज्यावेळेस हातामध्ये आमच्या रुमणं आलं, त्यावेळेस आम्हाला कुणबी मराठा म्हणायचे. ज्या काळात जगद्गुरू तुकोबारायला कुणबी मराठा म्हणून जो समाज हिनवायचा, आज ते समाज आम्हाला कुणबी मराठा म्हणून असणारं प्रमाणपत्र देत नाही. आमचं एवढीच मागणी आहे मान मायबाप सरकारला की येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये, आज शेवटचा दिवस होता सरकारचा, की आज शेवटच्या दिवसामध्ये आम्हाला कुणबी मराठा प्रमाणपत्र हे सरसकट भेटलं पाहिजे. कारण की आम्ही जातीनं कुणबी आहोत, आम्ही शेती करतो, आम्ही संरक्षण करून ज्यावेळेस पूर्ण जाती धर्म पंथ संप्रदायाचं या महाराष्ट्रामध्ये संरक्षण केलं त्यावेळेस आमच्या हातामध्ये तलवार होती, तेव्हा आम्हाला क्षत्रिय म्हणायचे.
आज आम्ही अठरा धान्य पिकवतो, या देशातील सर्व जनतेचं असणार मायबाप जनतेचं पोट भरतो, म्हणून आज आम्ही कुणबी आहोत आणि आम्हाला कुणबी म्हणून कोणाला सांगायची गरज नाही. शासनानं त्याचं प्रमाणपत्र द्यावं एवढीच असणारी आमची मागणी आहे आणि या मागणीसाठी आम्ही इथं या ठिकाणी असणार उपोषणाला बसलेलो आहोत. हे उपोषण शांततामय वातावरणामध्येच पार पडेल, कुठंच हिंसक वळण लागणार नाही. ज्या ठिकाणी काही हिंसक वळण लागलेलं आहे त्या ठिकाणी असणारा राजकीय हेतू किंवा काही सरकार पुरस्कृत लोक असणारे हे असणारे कार्य करत आहेत. का तर आदरणीय जरांगे पाटलाला बदनाम करावं, ज्याप्रमाणे गुजरातमध्ये पटेल जाट समाजाचं असणारं आरक्षण हिंसक वळण काढून त्या लोकांनी बंद केलं आणि त्याला तुरुंगात दाबलं, त्याप्रमाणे हे असणारे राजकीय लोक त्या ठिकाणी काही आपल्या हेतुस्तव हे असणारे हिंसक वळण करत आहेत. मायबाप जनतेला मी विनंती करतो की आपण असणारे शांततेच्या मार्गानं आणि याच असणाऱ्या संविधानात्मक मार्गानं असणारं आपलं हे असणारं उपोषण चालू करावं, एवढंच बोलतो आणि मी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.